मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Sayali रडतच आता अर्जुनला म्हणते, मला वाटलं होतं की ही खोली माझीसुद्धा आहे, म्हणजे इथल्या प्रत्येक गोष्टीवर माझा हक्क आहे, परंतु माझा गैरसमजच झाला होता, असं म्हणून ती आता खूप रडू लागते. त्यावेळी अर्जुनला वाईट वाटतं. तो म्हणतो की असं नाही आहे मिसेस Sayali, अहो तुमचा पूर्णपणे या खोलीवर सुद्धा हक्क आहे, परंतु तिच्याबरोबर चांगलं वागणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. मी जर तिच्याबरोबर चांगलं वागलो तर तिला विश्वास बसेल की माझ्या आयुष्यात ती मला हवी आहे म्हणून. आपण हे सर्व काही नाटक करतोय ना, असं म्हणून तो Sayali ला समजावू लागतो. त्यावेळी Sayali अजूनच रडू लागते. तेवढ्यातच रविराज तेथे येतो आणि ज्युनियर असा आवाज देतो. तेव्हा रविराजला असं आलेलं पाहून अर्जुन Sayali ला धक्का बसतो. आता रविराज आतमध्ये येतो, परंतु अर्जुन Sayali एकदम नॉर्मल झालेले असतात. मग आता मी तुम्हाला डिस्टर्ब केला का असं रविराज विचारतो. तेव्हा अर्जुन म्हणतो नाही, असं काही नाही आहे. मग आता मला तुझ्याबरोबर एका महत्त्वाच्या केस संदर्भात बोलायचं आहे असं रविराज अर्जुनला म्हणतो. तुझ्याकडे वेळ आहे ना? तेव्हा अर्जुन म्हणतो हो, भरपूर वेळ आहे सिनियर, तू बोलू शकतोस, असं म्हणून आता तो Sayali कडे पाहतो. त्यावेळी Sayali म्हणते तुम्ही बोला, तोपर्यंत मी खाली आहे, असं म्हणून आता ती तेथून जाते. त्यावेळी रविराज आता अर्जुनला म्हणतो की तुला तर माहीत असेल की मी आता माझ्या पेशातून निवृत्ती घेतली आहे, परंतु tanveeसाठी मी आश्रमाची केस लढत होतो. इकडे Sayali आता जिन्यावरून हॉलमध्ये चाललेली असताना प्रिया लगेच अर्जुनच्या रूमकडे चाललेली असते. त्यावेळी आता Sayali सारखी सारखी तिच्या मध्ये मध्ये येत तिला अडवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आता प्रिया ऐकतच नसते. ती सारखी दुसऱ्या बाजूने निघालेली असते, पण Sayali आता हुशारीनेच तिचा हात पकडते आणि विचारते कुठे चालली आहेस? मी अर्जुनच्या रूममध्ये चालल्याचं आता प्रिया मोठ्या तोऱ्यातच म्हणते. मग आता Sayali म्हणते अर्जुनच्या म्हणजे आमच्या रूममध्ये चालली आहेस ना तू, पण तिकडे अजिबात जायचं नाहीस, असं म्हणून आता ती खूपच चिडते. त्यावेळी आता प्रिया म्हणते मी अर्जुनच्या रूममध्ये चालली आहे, तुझ्या नाही. Sayali ला खूप राग येतो. ती लगेच प्रियाचा हात पकडते आणि तिला फरफटतच बाहेर घेऊन जाते. इकडे अर्जुन म्हणतो सिनियर बोल ना पुढे, मी काय मदत करू शकतो तुझी? त्यावेळी रविराज म्हणतो कसं आहे ना अर्जुन, हे बघ मी tanveeसाठी आश्रम केस लढायला तयार झालो होतो, परंतु माझा हेतू तेव्हा वेगळा होता. आता मला फक्त माझ्या Pratimaकडे लक्ष द्यायचं आहे. माझ्या सर्व केसेस आता तूच पुढे घ्याव्यात, कंटिन्यू कराव्यात असं मला वाटतं. त्यावेळी आता अर्जुनला खूप आनंद होतो. तो म्हणतो ठीक आहे सिनियर, मी आजच चैतन्याला सर्व ब्रीफ घ्यायला सांगतो. मग आता रविराज देखील खुश होतो की मला आता Pratimaकडे जास्तीत जास्त लक्ष देता येईल.
इकडे Sayali आता प्रियाला तिच्या रूममध्ये घेऊन येते आणि म्हणते, हे बघ, ही तुला रूम दिलेली आहे. प्रिया म्हणते, मग काय करू? तेव्हा Sayali म्हणते, ही रूम तुला दिलेली आहे ना, मग सारखं सारखं तुला आमच्या रूममध्ये काय यायचं असतं? तेव्हा प्रिया म्हणते, मग तुमची रूम असेल तर तिसऱ्याने त्यामध्ये एंट्री करायची नाही का? Sayali म्हणते की पण आमच्याच रूममध्ये तुला सतत का जायचं असतं? अगं तू मला जास्त शांत समजू नकोस, कमी समजू नकोस, इतकीही मी भोळी नाही आहे. असं म्हणून आता ती प्रियाला चांगला चेंगा दाखवते. त्यावेळी आता प्रिया हसते आणि म्हणते की तू भोळी नाही आहेस, मूर्ख आहे मूर्ख, आणि म्हणूनच तुझा नवरा तुला इतक्यातच कंटाळला आहे आणि माझ्या प्रेमात पडलाय. तेव्हा Sayali म्हणते, वाटेल ते बोलू नकोस नाही तर, असं म्हणून Sayali आता खूपच चिडते. निर्लज्ज प्रिया हसतच तिला म्हणते, काय करणार आहेस तू, माझं थोबाड फोडणार आहेस का? फोड. असं म्हणून ती आता तोंड पुढे करते तर Sayali लगेच हात खाली करते. त्यानंतर हसतच प्रिया म्हणत असते, तू काहीही कर, परंतु आता तुझा अर्जुन हा माझा होणार आहे, कारण तो तुला पूर्णपणे कंटाळला आहे. आता तुला काय करायचं असेल ते कर, तुला राग आला असेल ना खिडक्या फोड, इथे असणाऱ्या सर्व वस्तू फोडून टाक. तेव्हा Sayali ला आता अजूनच राग येतो. इकडे आता रविराज हा निघालेला असतो तेव्हा अर्जुन त्याला अडवतो आणि म्हणतो, थांब ना सिनियर, मला तुझ्याबरोबर एका महत्त्वाच्या गोष्टीवर बोलायचं आहे. Pratima आत्या आली ही आनंदाचीच गोष्ट आहे, परंतु आपल्याला जी डेड बॉडी सापडली होती तिकडे आणि आपण तिचे अंत्यसंस्कार केले होते, डेड बॉडीची DNA taste आणि tanvee ची DNA taste match कशी झाली असं म्हटल्याबरोबरच आता रविराज देखील विचार करू लागतो. वेळी रविराजला सर्व काही गोष्टी आता आठवू लागतात. मग आता तो म्हणतो, अर्जुन माझ्याही डोक्यात हा विचार आला होता, परंतु Pratima आली ना त्या आनंदात हा विचारच मागे पडून गेलाय. तेव्हा अर्जुन म्हणतो, I can understand, परंतु आत्ता या विचार करायला हवा. मग आता रविराज म्हणतो, हो करायला तर हवा रे अर्जुन, पण ती डेड बॉडी चेक करण्यापूर्वी मी अनेक पुरावे गोळा केले होते आणि तरीही ती डेड बॉडी प्रतिमाचीच कशी काय निघाली, त्याचबरोबर तो DNA taste match कसा झाला? तेव्हा अर्जुन विचारतो, तू DNA taste कुठे केली होती? मग आता रविराज म्हणतो, मी सिटी हॉस्पिटलमध्ये करून घेतली होती. मी आता काय करतो अर्जुन, मी सिटी हॉस्पिटलमध्ये जातो आणि त्या टीमशी जरा बोलतोच, कारण tanvee चा DNA त्या गेलेल्या बाईशी मॅच कसा झाला हे पुरावे माझ्याकडे हवेत ना. पुढे अर्जुन म्हणतो, मी पण तुझ्यासोबत येतो. तेव्हा रविराज म्हणतो, नको, कारण घरात कुणालाच याबद्दल काही समजायला नको. कसं आहे ना, पूर्ण आई या प्रतिमाच्या बाबतीत खूपच हळव्या आहेत. उगीच डेड बॉडी आणि DNA घरात जर बोललो तर मग पूर्णाईंना खूप मोठा धक्का बसेल, त्यामुळे नकोच काही. तेव्हा अर्जुन ठीक आहे असं म्हणतो, पण त्याच्या डोक्यातून ते विचारच जात नसतात. इकडे आता प्रिया ही Sayali ला धक्का मारते आणि म्हणते, तुला माहीत आहे का Sayali, जेव्हा तू तुमच्या रूममध्ये गेली होतीस ना काल, तेव्हा मी तुमच्याच रूममध्ये लपले होते. कसं आहे ना, अर्जुननेच मला बाथरूममध्ये लपवलं होतं.
आमच्यामध्ये जर काही खास नातं नसतं तर मग अर्जुनने मला असं लपवलं असतं का? असं म्हणून प्रिया आता लगेच अर्जुनबरोबरची स्वप्न रंगवू लागते. तेव्हा मनातल्या मनात Sayali ला आता तिच्याबद्दल खूप राग येत असतो. ती म्हणते, हे सर्व ना यांनी ऐकायला हवं होतं, म्हणजे यांना समजलं असतं ही मला या गोष्टीवरून किती त्रास देतीये. त्यानंतर प्रिया म्हणू लागते की मला अर्जुनचं आणि माझं नातं केव्हा समजलं माहिती आहे का? जेव्हा आम्ही दोघे अलिबागला गेलो होतो ना तेव्हा आमची दोघांची ती रोमॅन्टिक ट्रिप होती. आज Sayali ला राग येतो, ती विचारते कसली रोमॅन्टिक ट्रिप ग? म्हणून ती नक्की कशासाठी अर्जुन तिला घेऊन गेला होता हे सांगणार असते, पण तोंडातला शब्द तोंडातच ठेवत म्हणते की यांचं तिकडे काम होतं ना म्हणून ते तिकडे गेले होते, खास तुझ्यासाठी गेलेच नव्हते. तेव्हा प्रिया आता लगेच Sayali ला डिवचते आणि विचारते, तुला असं वाटतं का की तुझा नवरा माझ्याकडे येणार नाही म्हणून? बिचारी ग बिचारी, असं म्हणून ती Sayali च्या गालाला हात लावते. तेव्हा Sayali तोच हात झिडकारते आणि म्हणते, हे बघ, तू मला बिचारी समजू नकोस, मी तुला चॅलेंज करते, हे मला सोडून तुझ्याकडे कधीही येऊ शकत नाही. एखादी परस्त्री जेव्हा आपल्या नवऱ्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते तेव्हा त्याची बायको असते ना ती नागिनीसारखी मध्ये फणा काढून उभी असते, हे लक्षात ठेव. तेव्हा प्रिया आता लगेच तिला चॅलेंज करते की तुझा नवरा माझ्याकडे येणारच आणि माझ्या अवतीभोवती तुझ्यासमोर फिरणार, मग तू नागिनीसारखी फणा काढून उभी राहा आमच्यामध्ये. म्हणून ती Sayali ला पुन्हा एकदा चॅलेंज करून तिथून निघून जाते. तेव्हा Sayali ला आता खूपच राग येतो. इकडे पूर्णाजी आणि कल्पना या दोघेही रूममध्ये असतात. त्यावेळी आता पूर्णाजी म्हणतात, माझी Pratima माझ्या एवढ्या जवळ आहे, परंतु तिची स्मृती गेली आहे. माझ्या लेकीबरोबर मला व्यवस्थित बोलतासुद्धा येत नाही. माझी मनस्थिती काय आहे ना हे कुणाला कळणार. तेव्हा आता कल्पना म्हणते, पूर्ण आई अहो मलाही तितकंच तिच्याबद्दल वाटतंय, कारण Pratima ही माझी फक्त नणंद नव्हती, माझी मैत्रीण होती. आम्ही सगळं काही एकमेकींबरोबर शेअर करायचं. माझं नवीन लग्न झालं तेव्हा मी खूप बावरले गेले होते. मग प्रतिमाने मला जवळ घेतलं, तेव्हापासून आमची मैत्री एवढी घट्ट झाली. त्यानंतर कपाटामधून ती एक झुमके काढते आणि पूर्णाजींना दाखवते. त्यावेळी पूर्णाजी विचारतात, हे काय? मग आता कल्पना म्हणते, तुम्हाला आठवतात ना हे झुमके? तेव्हा पूर्णाजी लगेच तिच्याकडे पाहून हसतात. तेव्हा कल्पनाला आठवतं, जेव्हा Pratima एके दिवशी घरी आली होती तेव्हा तिच्या कानात सोन्याचे खूप सुंदर असे झुमके होते. हा कल्पना तिला म्हणालेली होती की तुझ्या कानातले झुमके खूप सुंदर आहेत, अगदी युनिक डिझाईन आहे. मग आता प्रतिमाने लगेच ते झुमके कल्पनाला भेट म्हणून दिलेले असतात.
परंतु सोन्याचा दागिना असा लगेच कुणाला देऊ नये असं कल्पनाला वाटतं आणि ती तसं प्रतिमाला बोलून दाखवते. मग आता Pratima म्हणते असं काही नसतं, कारण तुला आवडलं ना ते महत्त्वाचं आहे, मी तुला देते ना ते महत्त्वाचं आहे, असं म्हणून तिने ते सोन्याचे झुमके हे कल्पनालाच देऊ केलेले असतात. तेव्हा पूर्ण आजी त्याचबरोबर कल्पनाला हे सगळं आठवत असतं आणि Pratima किती मोकळ्या मनाची आहे हे देखील समजतं. त्यानंतर पूर्णाजी म्हणतात, कल्पना जसं हे सोन्याचे कानातले पाहिल्यानंतर तुला तुझा तो भूतकाळ आठवला, तसं आपण आता प्रतिमाला जर हे झुमके दाखवले तर मग तिला आठवेल का तो भूतकाळ? त्यावेळी कल्पना देखील मनातल्या मनात आता विचार करते आणि म्हणते एखाद्या वेळी नक्कीच आठवेल. आणि पूर्णाई आपण तिथे जास्त वेळ थांबायला नको आणि पूर्वीच्या काही गोष्टी तिला सांगायला पण नको, कारण Pratima जर अस्वस्थ झाली तर उगीच तिला टेन्शन येईल. मग आता ठीक आहे असं म्हणून पूर्णाजी सांगतात की मी तर काहीच बोलणार नाही, फक्त आता हे कानातले दाखवल्याशिवाय मला काही चैन पडणार नाही बाई. तेव्हा ठीक आहे असं कल्पना म्हणते. त्या दोघीही आता प्रतिमाकडे जाणार असतात. इकडे Sayali किचनमध्ये काम करत असते, तेवढ्यातच अर्जुन तेथे जातो आणि तिला म्हणतो तुम्हाला माहिती आहे का सिनियर काय म्हणाला ते, असं म्हणून तो तिला सांगत असतो. पण Sayali आपली गाल फुगवून बसलेली असते. त्यामुळे अर्जुन म्हणतो अजूनही तुम्ही रुसला आहात का? बरं काय करू मी आता तुमचा रुसवा काढण्यासाठी, उठाबशा काढू का उठाबशा, असं म्हणून तो लगेच उठाबशा काढू लागतो. ही Sayali आता काहीही बोलत नाही. मग आता अर्जुन उठाबशा काढत असताना प्रिया आता तेथे येते आणि अर्जुनला आवाज देते. ती म्हणते आत्ता अर्जुन इथे होता ना, पण अर्जुन आता तेथेच खाली लपून बसतो आणि Sayali ला खुणावून सांगतो की तिला सांगा मी इथे नाही आहे. मग आता प्रिया पुढे येते आणि Sayali ला विचारते अर्जुन इथे होता ना? मग आता Sayali म्हणते हो आहेत ना इथे, हे काय खाली बसलेत. हा अर्जुन आता हळूच वर उभा राहतो. तेव्हा प्रिया आता हसते आणि विचारते काय रे तू इथे खाली कुठे बसला होतास, लपला होतास की काय? मग आता अर्जुन म्हणतो नाही, माझा मोबाईल खाली पडला होता ना, तो घेत होतो मी. मग आता Sayali अर्जुनकडे पाहतच राहते. तेव्हा मनातल्या मनात Sayali म्हणते की हे असं खोटं का बोलतायत, यांनी सांगायचं ना की बायकोने माझ्या उठाबशा काढायला सांगितल्या होत्या म्हणून मी उठाबशा काढतोय, असं म्हणून ती रागातच त्याच्याकडे पाहते. तेव्हा तू इथे किचनमध्ये काय करतोस, आता मी आली ना, चल ना माझ्याबरोबर, असं म्हणून ती अर्जुनचा हात पकडते आणि त्याला घेऊन चाललेली असते. समोरून नेमकी आता कल्पना येते. तेव्हा अर्जुन तू कुठे चाललास रे आणि tanvee तुला कुठे घेऊन चालली आहे, असं म्हणून आता कल्पना तिला जाब विचारते. तेव्हा ती म्हणते काही नाही, अर्जुनकडे माझं एक काम आहे, असं म्हणून ती पुन्हा अर्जुनच्या जवळ जाते आणि त्याचा हात पकडते. आता कल्पनाला खूप राग येतो. ती म्हणते tanvee अगं तुझं अर्जुनकडे काय काम असणार, अगं त्या नवरा बायकोला जरा प्रायव्हसी देते की नाही, सारखी त्यांच्या पाठीमागे असतेस तू, तो आता किचनमध्ये होता ना, बायकोबरोबर काहीतरी बोलायलाच गेला असेल ना. मला असं वाटतं तू त्यांना प्रायव्हसी द्यायला हवी. अर्जुनच्या अशी सतत मागे नकोस गं फिरू, त्याला पण राग येत असेल ना. तेव्हा अर्जुन पटकन हात मागे घेतो. त्यावेळी आता अर्जुन फक्त आपली मान डोलावत असतो, हो किंवा नाही. मग तो Sayali कडे पाहतो तेव्हा Sayali आता हसतच त्याच्याकडे पाहत असते, कारण कल्पना त्याची कान उघडणी करत असते. मग आता प्रियाला लगेच कल्पना म्हणते, तू काय कर, तुझा अस्मिताबरोबर जाऊन गप्पा मार. तेव्हा आता प्रिया पाय आपटतच तेथून जाते, कारण तिचा प्लॅन हा फेल झालेला असतो. तेव्हा कल्पना ही अर्जुनला म्हणते, तू आजकाल सतत tanvee च्या जवळ जातोस, तिला आजकाल जास्त सहानुभूती देतो, हे कशासाठी? मग आता तो म्हणतो, नाही मम्मा, असं काही नाही आहे. ती म्हणते, हे सगळ्यांच्या नजरेस येतंय, तू पुन्हा असं केलं ना मग बघ, ती जास्त तुझ्या जवळ येऊ देऊ नकोस तू अजिबात. तेव्हा ठीक आहे असं अर्जुन म्हणतो. तर कल्पना आता तेथून जाते. अर्जुन पुन्हा Sayali कडे येतो आणि म्हणतो की काय चाललंय तुमचं? Sayali म्हणते, तुम्ही उठाबशा काढत होतात ना. अर्जुन म्हणतो, काय आता पुन्हा उठाबशा काढायच्या का? असं म्हणून तो फाईन असं म्हणून उठाबशा काढू लागतो. त्यावेळी आता तो म्हणतो, tanvee बरोबर फ्रेंडशिप करण्याचा हा प्लॅन आपल्या दोघांचा होता ना, मग तुम्ही असं माझ्याबरोबर रुडली का वागताय मला कळतच नाही. आणि आपण दोघांनीच हा प्लॅन केला असून त्यामध्ये कुणाला सामीलसुद्धा करून घेतलं नाही आहे. त्यावेळी आता Sayali त्याच्याकडे पाहतच राहते. आता उठाबशा काढून अर्जुनचे पाय दुखू लागतात. मग आता Sayali म्हणते, राहू द्यात. तेव्हा अर्जुन म्हणतो, जर मी तिच्याशी गोड गोड बोललो तर विलास मर्डर केसबद्दल ती मला सगळं काही सांगेल आणि आपलं हे असंच प्लॅन होता ना, तरी तुम्ही का चिडताय माझ्याबरोबर? तेव्हा Sayali मनातल्या मनात विचार करते, हो ते बरोबर आहे, हे सगळं काही मधुभाऊंसाठी चाललं आहे, परंतु तुमच्याजवळ प्रिया काय दुसरी कोणतीही मुलगी आलेली मी अजिबात सहन करू शकत नाही. मग आता तुम्ही जोडीदाराबरोबर खोटं का बोललात असं Sayali विचारते. मग आता अर्जुन म्हणतो, म्हणजे लाईफ पार्टनर ना, तुम्ही माझे लाईफ पार्टनर आहात ना? तेव्हा Sayali म्हणते, अहो प्लॅनमधल्या. मग आता अर्जुन म्हणतो, ठीक आहे, इथून पुढे नाही बोलणार. तुम्ही काय आता मला खोटं बोलल्यानंतर जेलमध्ये टाकणार का? तेव्हा Sayali म्हणते, हो टाकेल हं. अर्जुन म्हणतो, हो सॉरी, नाही बोलणार खोटं पुन्हा. मग आता एक स्माईल करा ना. तेव्हा Sayali आता खूप गोड स्माईल त्याला देते. मग आता ती विचारते, कॉफी घेणार का? तेव्हा अर्जुन म्हणतो, नको, मला खूप काम आहे, चैतन्याबरोबर काम करायचं आहे असं म्हणून तो तेथून जातो. तर Sayali त्याच्याकडे पाहतच राहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता प्रिया ही अर्जुनला कॉफी देते. अर्जुन नकोच म्हणत असतो तरी प्रिया जबरदस्ती करते आणि 1 कप फॉर you आणि 1 कप फॉर मी असं म्हणून ती त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करते. नेमकं Sayali हे पाहते, तिच्या तळपायाची आग मस्तकात जाते. त्या किचनमध्ये जाऊन लगेच कॉफी बनवते आणि अर्जुन तेथे येतो. तेव्हा तो म्हणतो, मिसेस Sayali मला खूप भूक लागली आहे, जेवायला द्या. तेव्हा Sayali म्हणते, ही घ्या तुमची फेवरेट आणि प्रिय कॉफी. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी जेवायला मागितलं.
तेव्हा Sayali त्याच्याकडे आता पाहतच राहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.